तर नमस्कार आणि जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं जे तुम्ही आता फॉर्म भरणार आहात, 2025-26 जी काय आपली भरती आहे, त्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला काय स्ट्रॅटर्जी बनवायची आहे, तुम्हाला अभ्यास काय करायला पाहिजे, तुम्हाला फॉर्म कसा भरायला पाहिजे, फॉर्म कुठे भरायला पाहिजे, तुम्हाला डॉक्युमेंट काय काय तयार ठेवायला पाहिजे, सगळं तुम्हाला मी या एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला याचा या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये 100% नक्की थोडा ना काही ना काही फायदा होईल. चला तर मग सुरू करूया. आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, तर आपल्याला सर्वात आधी हे समजून घ्यायचं आहे की मी फॉर्म कुठे भरायला पाहिजे, बरोबर आहे. मी फॉर्म कुठे भरायला पाहिजे, तर लक्ष द्या, जर एखादा विद्यार्थी आहे किंवा मी स्वतः आहे, तर मी माझा फॉर्म अशा जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये टाकायचा किंवा कुठे टाकायचा, बरोबर, हे तुम्हाला स्वतःलाच कळतं. लक्ष द्या, जर मी स्वतः आहे, मला समजा माझा ग्राउंड 40 मार्काचा आहे, बरोबर, आणि मला पेपरमध्ये कधी 70, कधी 75, कधी 60, कधी 65, कधी 80 मार्क येतात, बरोबर. तर याचा अर्थ असा होतो की मी ॲव्हरेज मार्क आहेत माझे, बरोबर. म्हणजे मी एकदम जसं आता जिथे 10 जागा आहेत आणि तिथे कॉम्पिटिशन टफ असतं, म्हणजे कसं पेपर थोडा लेवलचा येतो, बरोबर. आणि जर माझा जो फिजिकल आहे तो 40 आहे, म्हणजे समजा एक काय ॲव्हरेज आहे, बरोबर. तर ॲव्हरेज असल्यामुळे जर समजा भंडारा जिल्हा आहे, गोंदिया जिल्हा आहे, यामध्ये आपल्याला थोडं कॉम्पिटिशन काय असतं, टफ असतं, बरोबर. तर मला 40 मार्क आणि इकडे 70-75 मार्कावर होणं म्हणजे कसं थोडंसं म्हणजे धोकादायक ठरू शकतो मला तिथं फॉर्म भरणं, बरोबर. मग मी काय करणार, अशा वेळी मला असा जिल्हा बघावा लागेल ज्याच्यामध्ये जागा जास्त आहेत किंवा त्याचा मेरिट कमी लागतो, कशाचा फिजिकलचा मेरिट कमी लागतो, किंवा मला समजा मी माझी हे आहे ऐपत आहे की मी आणखी 2-4 मार्क वाढवू शकतो, तर मला मग समजा मी मुंबईला फॉर्म भरला तर मला ग्राउंडची तयारी करायला 2 महिने एक्स्ट्रा मिळतील, पेपरची तयारी करायला मला 1, 2, 3 महिने एक्स्ट्रा मिळतील, बरोबर आहे. म्हणून तुमची कुवत, तुमचा फॉर्म कुठे टाकायचा आहे तुम्हाला सगळं माहित असतं. फक्त दुसऱ्यांनी सांगितले किंवा माझ्या मित्रांनी सांगितलं मला या जिल्ह्यात फॉर्म भरायला सांगितलंय म्हणून मी या जिल्ह्यात फॉर्म भरतो, असं करू नका, बरोबर. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, तर तुमचा फॉर्म भरणं म्हणजे तुमचा जिल्हा निवड ही काय खूप महत्वाची गोष्ट आहे, बरोबर. तर तुम्हाला जिल्हा निवडताना तुम्हाला मी जे काय आता सांगितलं ते सगळं समजून, म्हणजे समजा तुम्हाला जर एक गोष्ट सांगतो, तुम्हाला ग्राउंड समजा 45 आहे एखाद्या मुलाचा आणि समजा त्याला पेपरला 85, आता तुम्ही म्हणाल सर हे पेपरला कसे मार्क सांगताय तुम्ही, पेपरला म्हणजे आपल्याला माहिती असतं आपण एवढे दिवस अभ्यास करतो, कधी ना कधी पेपर देतो, बरोबर. आणि पेपर देतोच म्हणण्यापेक्षा आपल्याला पेपर रोज आता द्यायला पाहिजे, कुठेही अकॅडमीमध्ये लावा, कुठे कुठे कुठेही लावा तुम्ही पेपर, पण तुम्हाला दररोज एक पेपर द्यायला पाहिजे. तुम्हाला आता समजा मला कधी 80 मार्क येतात, 85 मार्क येतात, 90 मार्क येतात, तर तुम्हाला ॲव्हरेज मार्क माहीत असतात ना. तर म्हणून समजा मला नेहमी 85, 87, 90, बरोबर, कधी 84, कधी 80 असे मार्क येतात. म्हणजे मला कधी तरी माझा पेपर 85+ जातो. म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की जर माझा ग्राउंड 45 आहे आणि माझा पेपर जर 85 आहे तर मी कुठेही किंवा कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरायला काही हरकत नाही, बरोबर. म्हणजे मला असं होतं की मी माझ्या स्वतःच्या जिल्ह्यात, बरोबर, मी काय करू शकतो, माझ्या स्वतःच्या जिल्ह्यात फॉर्म भरू शकतो. क्लिअर आहे. पण समजा एखादा मुलगा ॲव्हरेज म्हणजे 40 मार्काचा त्याचा ग्राउंड आहे आणि इकडे कधी 65 कधी 70 मार्क त्याला मिळतात पेपरला, बरोबर. तर याच्यामध्ये तुम्ही बघा तुम्हाला 130, बरोबर, हा कुठल्याही जिल्ह्यामध्ये मेरिट तुमचा देऊ शकतो. क्लिअर आहे. आता समजा असे मार्क असतील तर मला काय करायला लागेल, जर माझ्याकडे समजा मी जिल्हा निवडताना काय करेन, जर मला 40 मार्क ग्राउंडला येत असतील आणि 70 मार्क जर पेपरमध्ये येत असतील आणि मी जिद्दी आहे किंवा मला वाटतं की मला वेळ मिळाला तर मी आणखी आपले मार्क वाढवू शकतो, आपल्या स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करून आपले मार्क इन्क्रीज करू शकतो. तर तुम्हाला समजा मुंबई शहर आहे, मुंबई लोहमार्ग आहे, बरोबर, मुंबई कारागृह आहे, अशा ठिकाणी एक फॉर्म टाकायला पाहिजे का, तर तिथे तुम्हाला ग्राउंडसाठी कमीत कमी 2 ते 3 महिने एक्स्ट्रा मिळतात, पेपरसाठी तुम्हाला 3-4 महिने एक्स्ट्रा मिळतात जर तुमची मेहनत करायची तयारी असेल तर, बरोबर. आता तुम्ही जिल्हा निवडला आहे, फॉर्म भरायची वेळ आली तर तुम्हाला फॉर्म भरताना सर्व डॉक्युमेंट तुम्हाला माहिती पाहिजे. आता डॉक्युमेंट म्हणजेच काय, तर डॉक्युमेंट तुम्हाला भरती जी काही निघते ना ज्या दिवशी, समजा आता आपली काहीतरी 1 जानेवारी सॉरी 1 नोव्हेंबर पासून काहीतरी फॉर्म भरायला सुरू झाले, बरोबर, तर 30 सप्टेंबर सॉरी ऑक्टोबर 30 ऑक्टोबर पर्यंतचे आपल्याला डॉक्युमेंट सगळे आपल्याकडे पाहिजेत, बरोबर. त्यासाठी तुम्हाला महत्वाचे डॉक्युमेंट सांगतोय. नुसता फापड पसारा घेऊन तिथे त्या भरती देताना तुम्ही जेव्हा जाता, आपली फाईल घेऊन जाता, तिकडे तेवढे डॉक्युमेंट घेऊन जायची गरज नाही. कॅफेमध्ये पण तुम्हाला एकदम निवडक डॉक्युमेंट लागतात. फॉर्म भरायला काय काय डॉक्युमेंट लागतात लक्ष द्या. फॉर्म भरायचा आहे तर तुम्हाला सगळ्यात आधी कास्ट सर्टिफिकेट लागेल, बरोबर, एक डोमेसाईल लागेल, बरोबर. कास्ट सर्टिफिकेट, डोमासाईल, जर तुम्ही ज्या कॅटेगरीमधून येता, नॉन क्रिमिनल तुम्हाला लागते, ज्यांना नॉन क्रिमिनल लागते ते, बरोबर, तुमच्या संबंधित कॅटेगरीनुसार जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत ते, बरोबर. दुसरी, तुम्हाला 12वीचा काय असतो, डिप्लोमा असतो, बरोबर, प्रमाणपत्र, बरोबर, तो लागतो. 10वीचा प्रमाणपत्र ठेवा, लागत नाही पण ठेवा, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट हे झालं, एक फोटो लागतो, बरोबर, आणि एक सिग्नेचर लागतो, बरोबर. त्याच्यावर मला तरी वाटत नाही कुठला डॉक्युमेंट लागतो. Caste certificate, domicile, non criminal हे फक्त कशाला फॉर्म भरायला सांगतोय. कास्ट, डोमासाईल, नॉन क्रिमिनल किंवा तुमचं संबंधित जे काही तुमचं आरक्षण आहे ते. आता आरक्षण काय असू शकतं, मग तुम्ही स्पोर्टवाले असू शकता, बरोबर आहे. कोणी होमगार्ड असू शकतं, बरोबर, कोणी पोलीस पाल्य असू शकतो, बरोबर, पोलीस चाइल्ड म्हणून येतो तो, किंवा काही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, काय काय ते आरक्षण, ते तुमचं ते एक सर्टिफिकेट असेल ते. पण हेच समजा एक मी ओबीसीच्या नात्याने सांगतोय, ओबीसी समजा एक मुलगा आहे, त्याच्याकडे कुठलाच आरक्षण नाही, फक्त जातीचं आरक्षण आहे, त्याला कास्ट, डोमासाईल, नॉन क्रिमिनल, 12वीची जी काही गुणपत्रिका असते म्हणजेच प्रमाणपत्र असतं ते, 10वीचा ठेवा, एक फोटो आणि एक सिग्नेचर, बरोबर. तुम्ही म्हणणार मग तर तिथं आमचा संगणक झालाय, कम्प्युटर चालन, लायसन्स हे ते सगळं, ते तुम्हाला अल्टरनेट आहे. तुम्ही कम्प्युटरचा डिप्लोमा ठेवला नाही ठेवला काही फरक पडत नाही. तुम्हाला मी पोलीस झाल्यावरही मलाही ते नंतरच कळालं, पोलीस झाल्यावरच कळालं की तुम्ही संगणक केला नसेल तर तुम्हाला ट्रेनिंग सेंटरवर तुम्हाला ते संगणक तुमच्याकडून करवून घेतात, म्हणजे तुम्हाला कम्प्युटरची ट्रेनिंग ते तिथं देतात, पैसे घेतात ना. म्हणून जर तुमच्याकडे कम्प्युटरचा डिप्लोमा असेल नसेल काही फरक पडत नाही, असेल तर तुम्ही हो म्हणून फक्त फॉर्म भरताना हो म्हणून टाका आणि त्याचा तुम्ही जेव्हा तुम्ही फिजिकलला ग्राउंडला जाल तेव्हा तुम्हाला फक्त एक त्याचा झेरॉक्स आणि एक ओरिजिनल तुम्हाला घेऊन जायचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला हे मी कशासाठी सांगतोय तर हे मी तुम्हाला कॉन्स्टेबल पदासाठी, बरोबर, कॉन्स्टेबल म्हणा किंवा कारागृह म्हणा किंवा SRPF म्हणा, बरोबर. समजा तुम्हाला आता चालकसाठी काय, तर चालकसाठी सेम डॉक्युमेंट आहे, फक्त याच्यामध्ये एक काय ऍड होतं, तुम्हाला फक्त लायसन्स पाहिजे, बरोबर. का पाहिजे? लायसन्स पाहिजे. आणि लायसन्स हे फक्त LMV असलं तरी चालते, लाईट मोटर व्हेकल म्हणजे त्याला आपण फोर व्हीलरचे किंवा चार चाकीचं लायसन्स म्हणतो, ते असलं तरी बस, बरोबर. कोणाकडे लायसन्सही नसेल तर लर्निंग असलं ना तरी पण तुम्हाला चालेल चालकचा फॉर्म भरायला, बरोबर. म्हणजे तुम्हाला कास्ट, डोमेसाईल, नॉन क्रिमिनल किंवा संबंधित जे काही तुमचं आरक्षण आहे ते, 12वीचा डिप्लोमा म्हणतात तो, 10वीचा एक फोटो, एक सिग्नेचर आणि एक TC ठेवा. काय ठेवा? TC. एवढ्या गोष्टी ठेवायच्या आहेत. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही भरतीला जाल तेव्हा तुमच्याकडे फक्त 5-7 फोटो पाहिजेत. 10 फोटो घ्या, चला ठीक आहे, 10 फोटो. हे सगळे डॉक्युमेंट काय ठेवायचे आहेत? ओरिजिनल ठेवायचे आहेत, बरोबर. आणि याच्या 2 प्रत झेरॉक्स काढून घ्या. काय करून घ्या? 2 प्रत झेरॉक्स. नाहीतर माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, मी MBBS केलंय, DPS काय डिप्लोमा केलंय, इंजिनिअरिंग केलं, याच्यात काही तुम्हाला तथ्य नाही. ते तुम्ही जोडलं नाही जोडलं काही फरक पडत नाही. कारण तुम्ही समजा जर वेटिंगवर असाल, काय काय बोलतात नाही तुझ्याकडे आहे जोडून घे, शिक्षणाचं काही नसतं. आपल्या पोलीस भरतीमध्ये जे काही मेरिट असतं, जे काही सॉरी जे वेटिंगवरचं जे काही मेरिट असतं ते कसं असतं, तुमच्या वयावर असतं. समजा एखाद्याचा जन्म, एखाद्याला समजा उदाहरण सांगतोय, एक मुलगा आहे त्याला 120 मार्क आहेत कॅटेगरीमध्ये, बरोबर, आणि एक मुलगा आहे त्यालाही 120 मार्क आहे, बरोबर. आणि माझा जो काही मेरिट लागलाय समजा, तो लागलाय समजा 121 वर, बरोबर. मग आता काय झालं, हा जो मुलगा आहे तो समजा नाही आला तर मग तुमचा चुकून जर कट ऑफ किंवा वेटिंग वाल्यांना बोलवायचं झालं तर या दोन पैकी एकाला बोलवेल, बरोबर. याची जन्मतारीख समजा 90चा आहे हा, आणि हा समजा 92चा आहे, बरोबर. तर हा मोठा आहे वयाने, म्हणून यात पहिले प्राधान्य याला असतं, समजलं मला काय सांगायचं आहे? जर तुम्ही वेटिंगवर आहात तर तुम्हाला वयानुसार त्यांना प्राधान्य देतात, तुमच्या शिक्षणाचा काही मात्र संबंध नसतो. हे झालं कशाबद्दल? हे झालं तुमचं फॉर्म भरण्याबद्दल, बरोबर. पहिली गोष्ट तुम्ही जिल्हा बरोबर निवडा. जिल्हा निवडताना तुम्ही स्वतःच बघा तुम्हाला जागा कुठे आहे. आणि एक फक्त एक हिंट म्हणून किंवा माझं स्वतःचं पर्सनल ओपिनियन म्हणून, पर्सनल मत माझं काय म्हणतं, आपल्याला समजा एक मुलगा असेल तर त्या मुलाला 4 फॉर्म भरायला जमतात. एक कॉन्स्टेबल म्हणजे शिपायाचं, एक चालक शिपाई, एक कारागृह, बरोबर, आणि एक SRPF. कोणी आता बँड्समॅन भरत असेल तर ते 5 होतात, पण जनरली 4 फॉर्म भरायला जमतात. तर 4 पैकी कमीत कमी कुठला तरी SRP असू द्या, कारागृह असू द्या, चालक असू द्या, कॉन्स्टेबल असू द्या, तर 4 पैकी कमीत कमी एक तरी फॉर्म आपल्या जवळच्या जिल्ह्यात किंवा स्वतःच्या जिल्ह्यात भरण्याचा प्रयत्न करा, बरोबर. जेणेकरून तुम्हाला एक तरी तुम्हाला त्याचा अनुभव येईल किंवा तुम्ही जर लागले तर ते तुम्हाला बरं पडेल. स्वतःच्या जिल्ह्यात किंवा स्वतःच्या 1-2 जिल्ह्यात जवळपास एक फॉर्म भरा कुठला तरी. क्लिअर आहे? दुसरं डॉक्युमेंट झालं. तिसरी गोष्ट काय असते, तर तिसरी गोष्ट आता अभ्यासा संबंधित जर सांगितलं, हे संपलं का सगळं? हो. तिसरी गोष्ट काय आहे, तुम्हाला आता ग्राउंड काय करायला पाहिजे, बरोबर. जे आपलं ग्राउंड आहे, तुम्ही आतापर्यंत ग्राउंड करतच असाल, बरोबर, पण आणखी त्याच्यात काय भर द्यायला पाहिजे, तर एक भर ही द्यायला पाहिजे, तुम्हाला आठवड्यातून एक टेस्ट घ्यायला पाहिजे, म्हणजे ग्राउंडची टेस्ट, बरोबर. मला 1600 मध्ये किती, आता मला आम्ही कशी टेस्ट घेऊ, स्वतः स्वतः घ्या ना, 10 मित्र असाल, 2 मित्रामध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा अकॅडमीमध्ये असाल तिथे घेऊ शकता. सरांना बोला की सर आमची टेस्ट घ्या एकदा, मला माझा कॉन्फिडन्स नाही आहे, मला बघायचं आहे मला ग्राउंडला किती मार्क येतात, बरोबर. तर तुम्ही आठवड्यातून एक टेस्ट घ्या, आठवड्यातून घ्या, 15 दिवसातून घ्या, बरोबर. माझा गोळा किती मार्काला जातो, म्हणजे मी आउट ऑफ फेकतो का गोळा, माझा 8.5 मीटर गोळा जातो का, बरोबर, कधी जातो का, म्हणजे नुसतं मी 1600 मीटर धावायच्या आधी माझा गोळा आउट ऑफ जातो की 1600 मीटर धावल्यावर जातो, असं काही ठेवायचं नाही, बरोबर. म्हणजे तुम्हाला लक्ष द्या, तुम्ही जर पोलीस भरती द्यायला गेले तर तुम्हाला <coughs> 1600 आधी घेतील, 100 मीटर आधी घेतील की गोळा आधी घेतील हे कोणालाही सांगता येत नाही, बरोबर. म्हणून जे तुमच्याकडे आलं, जे तुम्हाला आधी त्यांनी सांगितलं की हे करो, बरोबर, तुम्हाला हे इव्हेंट करायचं आहे, लगेच तुम्हाला तयारी तुमची फुल पाहिजे. म्हणून 1600 मीटर मारून झाल्यावर माझा गोळा जात नाही किंवा मला गोळा आधी घेतला पाहिजे, हे असे फालतूचे येडे चाळे किंवा हे बहाणे ठेवायचे नाही. याच्याने तुम्हाला काही तथ्य नाही, या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही, कारण आपण तिथे कोणावर उपकार करायला काही जात नाही किंवा ते तुम्हाला जिल्ह्यावाले ते फॉर्म तिथे तुम्ही भरलाय ते तुम्हाला तिथे स्वतःहून बोलवायला आले नव्हते की या माझ्या जिल्ह्यात इथे फॉर्म भरा, इथे फॉर्म भरा, बरोबर. आपण आपल्या स्वतःच्या आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी, आपल्या भविष्य चांगलं झालं पाहिजे यासाठी आपण तिथे फॉर्म भरतो, बरोबर. म्हणून ही गोष्ट एक डोक्यात भरून घ्या की जर माझी 1600 आधी घेतली तरी मी आपली जे काही माझी प्रॅक्टिस आहे, तयारी आहे, ती मी आउट ऑफ घेण्याचा प्रयत्न करेन. 1600 झाल्यावर गोळा दिला, गोळ्यानंतर माझी 100 घेतली तरी मी जे काही आहे माझं ते बरोबर 100% देण्याचा प्रयत्न करेन, बरोबर.
तर तुम्हाला काय करायला पाहिजे, आठवड्यातून 15 दिवसातून एक टेस्ट घ्यायला पाहिजे, बरोबर. कशाची? ग्राउंडची. त्याच्यानं तुम्हाला माहिती होईल की माझा गोळा किती जातो. गोळा जर कमी जात असेल तर गोळ्याचं वर्कआउट शिकून घ्या, टेक्निक बदलवा, कारण वेळ आहे आणखी तुमच्याकडे, बरोबर. म्हणजे त्याच्यात तुम्हाला इम्प्रूव्ह करता येईल. 100 मीटर, मग 100 मीटर नसेल तर मग तुम्हाला काय करायला पाहिजे, तुमचे अकॅडमीवाले असतील त्यांना सांगा, मी तुम्हाला मार्गदर्शन देऊ शकतो. 100 मीटरसाठी काय, तर तुम्हाला स्प्रिंट मारायला पाहिजे, बरोबर. स्प्रिंट म्हणजेच कसं, तर तुम्हाला एका दिवशी 10-10 15-15 स्प्रिंट मारायला पाहिजे. तुम्हाला जे लंचेस म्हणून एक एक्सरसाइज होते ते करायला पाहिजे. तुम्हाला समजा तुमच्या पॉसिबल असेल तर तुम्ही टायर घेऊन तुम्ही 100 मीटर मारायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, जर तुमच्याकडे स्पाईक असतील तर तुम्हाला स्पाईकचा भरपूर फायदा होतो. कमीत कमी 2 मार्क वाढण्याचे चान्सेस असतात. समजा एक दोनही मायक्रो सेकंदही जरी तुमचे कमी जास्त झाले तरी तुम्हाला 2 मार्काचा फायदा होऊ शकतो. कशाने? स्पाईकमुळे. कारण तुम्ही जेव्हा स्पाईक वापरता तर ते जे काही नेल्स असतात ते नेल्स फिक्स बसतात, म्हणजे तुमचे पाय घसरण्याचे चान्सेस कमी होतात किंवा चान्सेस राहत नाही. जर तुम्ही समजा स्पाईक न वापरता किंवा अनवाणी पायानं, जे नंगे पायर म्हणतात, किंवा काही न वापरता, शूज न वापरता तुम्ही अनवाणी पायानं जे काही तुम्ही 100 मीटर मारत असाल, बरोबर, तर तुम्हाला समजा तुमच्या पायाखाली एखादा दगड आला तर तुमची जी काही स्पीड आहे ती एकदम स्लो होईल, कारण तुम्हाला वेदना व्हायला लागते, बरोबर. एखादं समजा दगड रुतलं, काही काटा गळला, काहीतरी झालं, समजा काहीतरी झालं चुकून, छोटीशी चोरी बिरी जर तुमच्या पायाखाली आली तर तुम्हाला वेदना होतील आणि तुम्ही स्पीड कमी होईल. त्यापेक्षा 100, 500, 1000 रुपये गेले तुमचे तरी 4,000 रुपयाला वगैरे स्पाईक मिळतात. स्पाईक घ्या, म्हणजे तुम्हाला काय होईल, स्पाईकने तुमचं घसरण्याचे चान्स कमी होतात आणि काही तुमच्या पायाखाली गोटा आला, दगड आला, छोटी चोरी आली तरी तुम्हाला याचा काही फरक पडणार नाही आणि निश्चित 2 मार्क वाढतील याची मी शाश्वती देतो. ठीक आहे. 1600 मीटरसाठी काय नाही, तुम्हाला वर्कआउट तुमचा जो काही आहे त्याच्यात इम्प्रूव्ह करावं लागेल. 1600 मीटर हे फक्त ते म्हणतात ना दम, तेच आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला 1600 मीटर कारण धावणं सोपी गोष्ट नाही आहे. 1600 मीटर 5 मिनिटं 10 सेकंदात आपल्याला पूर्ण करावं लागतं. याच्यासाठी माझ्या तरी मते कमीत कमी पहिले जे 2 राऊंड आहेत ते कमीत कमी 2 मिनिटं, 2 मिनिटं 10 सेकंद, 2 मिनिटं 20 सेकंदात 100% पूर्ण झाली पाहिजे पहिले राऊंड, बरोबर. आणि त्यातल्या त्यात आता तुम्ही म्हणाल की पहिले फास्ट धावायचं की नंतर फास्ट धावायचं, 1600 मध्ये जसे काही नसतं. एक स्पीड घेतली की ती स्पीड मेंटेन ठेवायची. 1600 मारताना जे काही तुम्ही एक स्पीड घेतली, जसं आता मी फास्ट धावतो नाही, मध्ये 2 राऊंड झाले मी स्लो करतो, असं करायचं नाही. एक तुम्ही स्पीड घेतली ना तर ती मेंटेन करत जायची. पोरांना असं काटत काटत मागे ओव्हरटॅक ओव्हरटॅक करत करत जायचं, बरोबर. हे झालं. दुसरं तुम्हाला समजा आता पेपरसाठी, रिटर्नसाठी काय करायचं आहे, तुमचा क्लास झालेला असेल, बरोबर, तर आता क्लास पूर्णपणे जर 1-2 वेळा तुमचा क्लास झालेला असेल तर तुम्हाला क्लासला जायची काही गरज नाही माझ्या तरी मते. ज्या मुलांचा एकदा दोनदा क्लास झालेला असेल त्यांनी क्लासला जाऊ नका. जाऊ नका म्हणण्यापेक्षा तुम्हाला बघा, आता तुम्ही जर कंटिन्यू असाल आणि तुमचा क्लास झाला असेल तर जाण्याची गरज नाही. तुम्ही आता ही वेळ सेल्फ स्टडी आणि रिव्हिजन करण्याची वेळ आहे.
याच्यात तुमचा जास्त फोकस तुमचे पेपर सोडवण्यावर पाहिजे, बरोबर. म्हणजे तुम्ही एका दिवशी एक नव्हे तर 2 पेपर सोडवायला पाहिजे, बरोबर. एकदम वेळ लावा, वेळ लावून तुम्ही गोले भरण्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. 90 मिनिटं वेळ लावा, घड्याळावर लावा, कुठेही लावा. घड्याळ लावला 90 मिनिटाचं, 90 मिनिटात पेपर होतं का तुमचे? तुमचे गोले भरण्यात चुका होतात का? नाहीतर काय करतात, पहिला ते दुसरं, दुसरं ते तिसरं, तिसरं चौथं उलट पालट करून येतात आणि मग नाही मी सर्व बरोबर सोडवलं होतं, नाही माझी एक ओळख चुकीची झाली, असे तुम्हाला सर्व ऐकायला मिळतं. म्हणून तुम्ही 90 मिनिटं लावून एक्झॅक्ट वेळात तुमचा पेपर होतो का, आणि ते 90 मिनिटामध्ये तुमचं पेपर सर्व 100 गोले रंगवून किंवा 90 झाले असेल तर उरलेले 10 जे काही प्रश्न राहिले तुमचे त्यांनाही तुम्हाला पुन्हा वेळ देता आला पाहिजे. म्हणजे तुमचे 1.5 तासात किंवा 90 मिनिटात पूर्ण पेपर क्लीन झाला पाहिजे. भले तुम्ही 2-4 तुपके मारायला लागले तरी चालेल, पण पूर्ण अनालिसिस करता आलं पाहिजे, बरोबर. हे तुमचं काय झालं पाहिजे सरावामध्ये, कारण याच्यापेक्षा तुम्हाला जो मेन पेपर असतो तिथे जास्त प्रेशर असतो, बरोबर. तुम्हाला 2-3 मी आपल्या हे सांगतोय, टिप्स देतो, लक्ष द्या. मी काय करतोय, हा समजा माझा प्रश्नपत्रिका आहे, बरोबर, आणि हे माझी उत्तरपत्रिका आहे, बरोबर. तर मी काय करेन, लक्ष द्या, याच्यात तुम्हाला वेळ वाचवण्याचा आणि चुका न होण्याचा एक खूप मोठा आणि खूप महत्वाची एक स्टेप सांगतोय. हे जी माझी प्रश्नपत्रिका आहे याच्यात माझा पहिला प्रश्न आहे, दुसरा प्रश्न आहे, असे किती प्रश्न आहे, 100 प्रश्न आहेत, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये काय असतं, पहिल्या प्रश्नाच्या पहिला, दुसरा, तिसरा असे काय असतात उत्तर, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, आणि समजण्यासाठी सांगतोय, बरोबर. असे 4 पर्याय असतात. तर मी काय करेन, माझा हा जो पहिला प्रश्न आहे ना प्रश्नपत्रिकेत, वेळ वाचवण्यासाठी आणि तुमची ॲक्युरेसी वाढण्यासाठी म्हणजे तुमच्या चुका टाळण्यासाठी तुम्हाला मी एक महत्वाचा एक मूलमंत्र देतो, तो तुम्ही अप्लाय करून बघा, तुम्हाला ऑटोमॅटिक तुमचं चुका जे काय होतात ना, की पहिल्याचं दुसरं करायचं होतं पण मी चुकून तिसरं केलंय, किंवा दहाव्याचा मला दुसरा करायचा होता पण मी चुकून तिसरं केलंय, हे अशा ज्या चुका होतात त्या चुका टाळण्यासाठी हा तुम्हाला एकदम सोपा आणि खूप महत्वाचा पर्याय सांगतोय, लक्ष द्या. काय करायचं आहे, पहिला प्रश्न आहे ना माझ्याकडे, याच्याकडे सॉरी याचे माझ्याकडे 4 पर्याय आहेत, बरोबर आहे. प्रश्न वाचला, मी प्रश्न सोडवला, हे तर टिक करून ठेवा ना प्रश्नपत्रिकेवर. पहिला म्हणजे पहिला तर दुसरा प्रश्नाचं उत्तर मी टिक करून ठेवलं. असं कमीत कमी 10 ते 15 प्रश्न सोडवा कंटिन्युअसली. दुसरी एक आणखी महत्वाची गोष्ट, पेपर पहिल्या प्रश्नापासून 100व्या प्रश्नापर्यंत जा, नाहीतर मी पहिले मराठी सोडवतो, मग मी गणित सोडवतो, मग मला जीके जमतो, मी जीके लवकर सोडवून घेतो, असं काही करायचं नाही. खूप बघा या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याच्यानं तुमच्या रिझल्टवर खूप मोठा फरक पडतो. पहिल्या प्रश्नापासून 100व्या प्रश्नापर्यंत जा. तुम्हाला नाही मी आता मला मराठी सोपं पडतं, मी मराठी मला छान जमतं, मी पहिले मराठी सोडतो, मग तुम्ही ते 100 पैकी तुम्ही 25 ते मराठीचे सोडत बसा, म्हणजे 10 मिनिटं 20 मिनिटं वेळ घालवा, त्याच्यात काही अर्थ नाही. जे तुम्हाला येणार आहे ते तुम्हाला येतं, ज्याचा तुम्ही अभ्यास केलाय ते तुम्हाला येणार. तुम्ही आधी सोडवा, नंतर सोडवा, काही सोडवा, बरोबर. म्हणून एक खूप महत्वाची गोष्ट ही आहे, पहिला टॉप टू बॉटम, म्हणजे पहिला <laughs> टॉप टू बॉटम कशाला वापरतात तुम्हाला समजलं असेल, पण पहिला जो प्रश्न आहे तिथून सुरू करा आणि शेवटचा जो 100वा प्रश्न आहे तिथेच थांबा. जर समजा मला तिसरा प्रश्न नाही जमत, याला गोल करून ठेवा ना तुम्ही प्रश्नपत्रिकेवर. बाकी बोलतात की प्रश्नपत्रिकेवर लिहू नका, काही फरक पडत नाही, आपल्याला समजेल, आपल्याला सुचेल, आपल्याला दुसऱ्याला दाखवायचं आहे का नाही, आपल्याला सुचेल, आपल्याला समजेल एवढं तुम्ही खुणा करून ठेवू शकता. जसं प्रश्नपत्रिकेवर मी तिसरा प्रश्न मला येत नाही, मी याला स्किप करतो, एकदम सोडत नाही की झालं मला येत तर स्किप करतो. मला लक्ष द्या, जेव्हा तुम्ही एक प्रश्न वाचता, गणिताचा प्रश्न आहे, दसा दसे 10% दराने 2 वर्षाचे 10,000 रुपयाची चक्रवाढ व्याज, हा प्रश्न वाचल्यावर मला समजतं की याच्या प्रश्नाचं उत्तर येतं का मला, हा येतं तर मग मी पटके सोडवून मोकळं होणार. जर मी प्रश्न वाचला आहे, माझ्या डोक्यात क्लिक होत नाही आहे किंवा मला वाटतंय की हा प्रश्न मी कधी सोडवलाच नाही आहे, तर तुम्ही त्याच्यात दिवसभर डोकं खुपसून राहिले तरी तुम्हाला समजणार नाही. असा प्रश्न तुम्हाला माझ्या तरी मते एकदा स्किप करायला पाहिजे. जेव्हा तुमच्याकडे शेवटचा वेळ काही 2 मिनिटं 5 मिनिटं असतील तेव्हा तुम्ही याचा विचार करा, बरोबर. चला मी सांगत काय होतो, 10 प्रश्न समजा मी सोडवले, बरोबर. तर हे 10 प्रश्न प्रश्नपत्रिका बाजूला ठेवून उत्तर पत्रिकेकडे येऊ आपण आता, बरोबर. प्रश्नपत्रिकेत 10 प्रश्न सोडवले आपण. आता लक्ष द्या, उत्तरपत्रिका आहे, पहिल्याचा मी काय टिक केलाय, प्रश्नपत्रिकेत बी टिक केलाय, बरोबर. तर फक्त ह्या उत्तरपत्रिकेत जो काय माझा दुसरा आहे, पहिल्याचा दुसरा म्हणजे बी, याला फक्त लहानसा टिंब करून ठेवणार, एक पॉईंट देऊन ठेवणार, म्हणजे मला दिसलं पाहिजे ना. तर असं करा की दिसलंच नाही पाहिजे, मला दिसेल एवढं मी काय करतो, पॉईंट करून ठेवतो. समजा दुसऱ्याचा तिसरा आहे, तिसऱ्याचा पहिला आहे, असं कितीपर्यंत, 10 पर्यंत, बरोबर. 10 पर्यंत केलं ना, 10 झाले माझे, मी काय करणार, एकदम निवांत गोले भरणार एवढे, म्हणजे माझे 10 प्रश्न झाले, बरोबर. त्याच्यात एखादा राहिला असेल तो राहू द्या, तो नंतर तुम्ही शेवटच्या वेळेला बघू शकता, बरोबर. याचं काय होते, तुमचे 10 गोले चुकले का नाही, एक्झॅक्ट बरोबर आहेत, कारण तुम्ही एक एक पाहून बरोबर सोडवले. जर तुम्ही हे 100चे 100 प्रश्न टिक केले आणि 100चे 100 गोले भरायचे म्हटलं तर तो त्रासही येतो, त्याच्यात चुकाचे चान्सेसही जास्त असतात. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला मग समजा शेवटचे 2 मिनिटं असतील तर 2 मिनिटांमध्ये मग तुम्ही काय करता, हडबडीमध्ये गडबडी करून जाता, बरोबर. म्हणून मग तुम्हाला वेळ मिळत नाही किंवा वेळ पुरत नाही, म्हणून तुम्ही मग ते चुकण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून ही एकदा पद्धत वापरून बघा, 10-20 प्रश्न सोडवून झाले नाही तर टिक करा प्रश्नपत्रिकेवर आणि लगेच उत्तरपत्रिकेवरही मी तुम्हाला काय सांगितलंय बघा, माझा हा उत्तर आहे तर मी याला पूर्ण पहिलेच रंगवणार नाही, फक्त एक नॉर्मल असं टिक करून ठेवेन, हा इकडे याला फक्त टिक करून ठेवेन, याला फक्त टिक करून ठेवेन. माझे टिक करून झाले की मग त्याला निवांत मस्त पैकी गोल असा, आणि गोल पण असा भरा ना की पूर्ण एकदम डार्क करून घ्या, म्हणजे पुढच्याला असं वाटलं पाहिजे की यांना एकदम खास गोले भरले बा, बरोबर. हे समजलं. आता काय समजलं, काय सांगण्याचा काय प्रयत्न करतो मी, जिल्हा निवडला, फॉर्म भरलाय, ग्राउंडची पण तयारी बरोबर आहे, आता पेपरचं पण झालं. पेपरसाठी आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतोय, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही आता पेपरचा सराव केला पाहिजे. जेवढं तुम्ही पेपर सोडवू शकता तेवढं तुम्ही पेपर सोडवण्याकडे लक्ष द्या, ठीक आहे. आणि काही माझ्याकडून राहिलं असेल, काही मला तरी नाही वाटत काही राहिलं, भरपूर सांगितलंय मी तुम्हाला. आणखी जर तुम्हाला वाटत असेल माझ्याकडून काही राहिलं तर या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला कशाची मदत पाहिजे, मी तुम्हाला ते प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. आणि शक्यतो फॉर्म एक तरी फॉर्म आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्ये भरण्याचा प्रयत्न करा, भरा, म्हणजे तुमचा काय कॉन्फिडन्स वाढेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला समजेल की कॉम्पिटिशन काय असतं, बरोबर. जसं तुम्ही नुसतं बाहेर जर तुम्ही तुमच्या गावापासून 500 किलोमीटर, 700 किलोमीटर एवढे जर दूर जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला जो जाण्या येण्याचा वेळ असतो तो वेळामध्ये तुम्ही काय तुमचं थकणं, तुमचं समजा रेल्वेने गेली तर तुम्हाला तिकीट कन्फर्म मिळणं नाही, म्हणजे तुमची झोप न होणं, ह्या अशा प्रॉब्लेम्सना काय फेस करावं लागतो. म्हणून तुम्ही एक दोन फॉर्म आपल्या गावाजवळचे, आपल्या जिल्ह्याजवळचे भरा, बरोबर. चला भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला काही माहिती आणखी हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल, आपण या यूट्यूब चॅनलला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी या तीनही विषयाचे व्हिडिओ अपलोड करत असतो. तर जर तुम्हाला काही मदत हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. असेच तुम्हाला माहिती काहीतरी माझ्याकडून एकही मार्क वाढला किंवा थोडीशी जर मदत झाली तर मला वाटेल की माझ्या जे काही अनुभव आहे, जे काही मी तुम्हाला सांगतोय त्याचं चीज झालं, बरोबर. तर भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद. या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. जय हिंद.